पक्षाने केलेल्या सर्वेत माझे नाव आले नाही तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल मी त्याचे काम करेल, अन्यथा पैठणमध्ये सांगलीची पुनरावृत्ती होईल असा इशारा उबाठा सेनेचे उपजिल्हाप्रमुख दत्ता गोर्डे यांनी एका मराठी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दिला आहे. या मुलाखतीवरून संपूर्ण तालुक्यात वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या असून दत्ता गोर्डे यांच्या मनात नेमकं काय चाललंय याविषयी तर्कवितर्क लावण्यात येत असून पैठणमध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय घडामोड घडणार की काय असाही अंदाज लावण्यात येत आहे. तर पाहूयात याबाबतचा सविस्तर वृत्तांत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता News. शिवसेनेकडून दोनदा नगरसेवक व एकदा नगराध्यक्ष राहिलेले दत्ता गोर्डे यांची शिवसेनेतून हकालपट्टी झाल्यावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर राष्ट्रवादीत प्रवेश करत दोन हजार एकोणावीसची निवडणूक लढवली. राष्ट्रवादीत फूट पडल्यावर दत्ता गोर्डे हे अजित पवार यांच्यासोबत राहिले. महायुतीत पैठणची जागा शिवसेना गटाला सुटणार याचा अंदाज आल्यावर व महाविकास आघाडीकडून पैठणची जागा उबाठा सेनेला मिळणार, तसेच उबाठा सेनेत सध्या सक्षम असा चेहरा नसल्याचा अंदाज आल्यावर दत्ता गोर्डे यांनी अजित पवारांची साथ सोडली व उबाठा सेनेत पुन्हा प्रवेश केला. उबाठा सेनेत दत्ता गोर्डे यांच्यासाठी सर्व काही सुरळीत सुरू असतानाच पंधरा दिवसापूर्वी संत एकनाथ साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी उद्धव ठाकरे यांना संत एकनाथ साखर कारखान्यावर आणत व मोठे शक्ती प्रदर्शन करत उबाठा सेनेत प्रवेश केला आणि पैठणच्या उबाठा सेनेत एक प्रकारे कोल्ड वॉरला सुरुवात झाली. अचानकपणे असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र पैठणकरांना दिसायला लागले. त्यातच आता दत्ता गोर्डे यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीवरून पुन्हा एकदा अनिश्चितता वाढल्याचे चित्र बघायला मिळत आहे. दत्ता गोर्डे यांनी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत ज्या सांगलीची पुनरावृत्ती होणार असा इशारा दिला आहे, तर प्रथम थोडक्यात जाणून घेऊया काय आहे सांगलीचे प्रकरण. लोकसभा निवडणुकीत सांगलीमध्ये विशाल पाटील, काँग्रेसचे विशाल पाटील यांची चांगली हवा होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी भांडून सांगलीची जागा उबाठा सेनेकडे घेतली व चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. विशाल पाटील यांनी ही निवडणूक अपक्ष लढवत भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला, तर उबाठाचे चंद्रहार पाटील यांना केवळ साठ हजारच मते मिळाली व त्यांचा पाच लाख मतांनी पराभव झाला. हे आहे सांगलीचे प्रकरण. आता या सांगलीच्या प्रकरणावरून इशारा देणारे दत्ता गोर्डे यांना पक्षाला या गोष्टी सांगायच्या आहेत का? सर्वेक्षण केल्यास माझेच नाव समोर येईल व तालुक्यात माझीच हवा आहे असा इशारा करत दत्ता गोर्डे हे स्वतःची तुलना सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्यासोबत तर करत नाही ना? संत एकनाथ साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ हे उबाठा सेनेत आल्याने सचिन घायाळ यांची उबाठा सेनेचे पैठण विधानसभेच्या तिकिटासाठीची दावेदारी मजबूत आहे व पक्ष त्यांना तिकीट देण्याबाबत गांभीर्याने विचार करत आहे असा समज दत्ता गोर्डे यांचा झाला आहे का?
पक्षाने पक्षाने डावलल्यास सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्याप्रमाणे पैठण विधानसभेची निवडणूक अपक्ष लढण्याचा विचार दत्ता गोर्डे करत आहे का, असे एक ना अनेक प्रश्न सध्या पैठणच्या नागरिकांना पडले असून दत्ता गोर्डे यांच्या मुलाखतीवरून उबाठा सेनेतही अनिश्चितता निर्माण झाली आहे. तसेच ज्याप्रमाणे मागच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पैठणमध्ये अनेक मोठ्या घ- घडामोडी घडल्या होत्या, त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा आगामी विधानसभा निवडणुकीतही होणार का, अशी चर्चा सगळीकडे रंगत आहे. मात्र यासाठी आपल्याला विधानसभा निवडणुकीच्या घोषणेची वाट बघावी लागणार आहे. आपणास आमचे व्हिडिओ, बातम्या, विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.